जगदंबा मांढरगडची काऊबाई, बावनचड्याची मालकीन, डोंगरची काऊबाई, कर्दन काळाचा नाश करणारी बावनचड्याची मालकीन. आईसाहेब, आज भक्ताची परीक्षा आहे बघ. जर भक्ताची भक्ती खरी असेल तर आदिमाया शक्ती तू आज धाव. तर तिची खरंच मनापासून जर ती भक्ती करत असेल, अकरा मंगळाचे व्रत केले, सगळं व्रत केले, पण नवरा अजून तिचं काही मानत नाही तुला घरात आणण्यासाठी. जर तुझी जर भक्ती सत्पन दाखवत असेल, या घरच्यांसमोर सत्पन धाव आणि त्याला सुद्धा सत्पन धाव. बोल मांढरच्या गाईचं. मध्ये सगळे एकत्र रासलं अंबाबाई, काऊबाई, अजून गावजी पाटील. जर वार खरा असेल तर हेच फळ उचलं, नाही असेल तर काय होईल?
किती गमाय तुझी विनवणी करावी, भोळ्या भक्ताच्या दारी वाट.
आई.